मी तर आवरून बसले, आता ह्यांना तर माहीत नाही, तर कसं सांगू ह्यांना? जाऊ दे, आल्यावर बघते. आता काय करू, फोनच लावते.
तुझा नाही इकडे काय?
हॅलो, कुठं आहेत? या ना घरी. काय नाही, थोडं काम होतं. हो हो, लगेच या. हा.
घरण ते लावूनच बसली. हा
मला माहेरला जायचं होतं, चला ना.
माहेरला आणि सरकिन दिन कोणी खुरपायची? लोक रानात गेले ना.
मग आल्यावर करू ना आपण, मग माहेरून आलो चला ना मग, मला जायचंय.
आले हो कधी? आणि पाऊस आलात काय करता येईल? नंतर जाता येईल. चल एकदा खुरपून ते घे.
नाही ते करताय नंतर, पण आधी चला ना तिथं.
काय चल आजवर ते लोक गेले सगळे रानात
चला ना, चला ना मग, काय होतं, एक दिवस जायचंय ना, लगेच यायचंय.
आणि नंतर जाऊ. अरे खुरपण दिन करून घेऊ. मी बैल बघतो एखाद्या चेन पाळे हाणून घेतो. तू आज खुरपून घे, बाया लावून एखादी मोल करीन.
उद्या उद्या करता येईल ना, लगेच जाऊन येऊ.
तिकडं काय माहेराला करायला जायचं काय? इथं आपलं सोडून हा तिथं मग आपलं झालं जाऊत ना निवांत.
माझ्या वाचन नाही रे करते तिथले, पण चला जाऊन येऊ असंच. मग आधी चला ना तिथं,
मी काय म्हणतोय, अरे खत घालायचं सरकीला
मग घालता येईल ना उद्या.
उद्या. मग काय पाऊस आल्यावर जाशील का?
चला ना जाऊन येऊ, आज जाऊ ना.
तू राहून देते बाकीचं जेवायला वाढ आणि अगोदर हे कर, उरकून घे, ते नंतर जाता येईल.
नाही मला जायचंय, मी आता आवरून बसले. नाही आधी चला,
तू ऐकते की नाही रे?
चला ना जाऊ,
तू ऐक माझं. ते खुरपायचं राहिलंय ते झालंय आणि काय जायचं सारखं लावलंय.
चला ना.
उरक तू पहिलं खुरपायला खुरपण ते घे आणि चल आपलं रानात जायचं नाही.
नाही आता मी आवरले, चला ना.
तुला सांगितलं कळतं नाही रे? कधी वेळ तुला? हा
नाही मी नाही येणार आता,
काय नाही ना नाटक नको कर, उरक लवकर.
मला यायचं आता,
हा रानात काम करायचं म्हणलं लगेच जायचं माहेराला. हा
जायचंय मला बाहेर.
उठते का नाही?
नाही मी नाही येणार आता.
तुला एकदा चांगलं सांगतो बरं का,
नाही मी नाही येणार.
माहेराला जायचं म्हणलं लगेच चल म्हणशील.
मी किती दिवस झाले गेले नाही,
किती दिवस झाली? अरे मग जाता येईल ना आता सरकीला खतन दिन घालून मी पाळे आणतो.
मला जायचंय. मग उद्या करताय ना सगळं.
उद्या पाऊस आल्यावर काय करता येईल का?
नाही मला जायचंय.
अरे तू उरक ना, रानात जायचं आपलं, तर काय जायचं जायचं लावलंय
बाई तुमच्या चांगल्यासाठी चांगलं होतं.
काय माझ चांगल्यासाठी
काय आज कोंबडा कापणार होते घरचे, मला बोलवलं होतं.
असं होय.
तुम्हाला लय भाव लागायला ना, काही आता काही गरज नाही, मला बी नाही जायचं.
याला आपलंच नाही सायंटिस्ट झालं. हा चल की.
नाही नाही मला नाही यायचं आता, जा घ्या ते खुरपण ते घ्या, चला राहणार.
अरे जाऊन अरे आलो करू.
नाही नाही आता कमून राहणार हे करायचं मग.
अरे आजचे दिवस तर जायचं ना आपल्याला.
मग मी आधी हेच सांगत होते ना,
मग तो अगोदर आज चांगलं समजून सांगितलं असतं नसतो मी लगेच आलो.
कोंबडा खायचं म्हणलं की चला. नाही घ्या आता रानात, चला.
रानात जायचंय आता, नाही जायचं तिकडं, कॅन्सल केलं मी.
अरे एवढी बरं ऐक रे.
नाही, काय गरज नाही, मला नाही जायचं.
अरे तुला बोलला असं नाही चांगलं,
मग मी आधी ते सांगत होते, चांगलं सांगत होते.
मग तू असं चांगलं समजून सांगितलं का?
मग काय लाता हल्ल्या काय?
हा मग मग मी म्हणलं रानात फिरायला ते बी होईन.
चांगलं समजून सांगितलं होतं ना. नाही जायचं आता, आज घेते रानात खुरपते घे, चला.
अरे तू माझं ऐक की,
कमून आधी सांगितलं होतं ना मी.
असं माझं ऐक की, मी सांगतो ना तुला. तुझ्या सासूचं एकला जावं मी लाडका आहे.
काय नाही लाडका बिडका आता.
हा चल की, नवरा बायकोच काय भांडणं रोजच असते तर जाऊत की.
नाही आता नाही जायचं. हो माहिती आहे आम्हाला, पण नाही नेणार.
हा संसारात खाली चढ उतार असतोच ना रे. हा मग
असा नका, आता नाही जायचं. चांगलं सांगितलं होतं मी. आता फोन लावून सांगते तिला नाही येत म्हणून मी.
आज लईच भारी दिसते ग.
खरं का?
किती भारी दिसते.
पण नाही नेणार, जायचंच नाही.
आज जाऊ.
नाही
चल की.
नाही बरं, नाही जायचं.
अरे मी सासू एकच आणि सासरा एकच मला.
मग काय बाकीच्यांना काय 50 आहेत का काय मग?
अरे मी तसं नाही म्हणलो रे. अरे मग आपण जाऊत की.
नाही बरं, नाही जायचं.
हा त्यांचा की लाडाचा जावई. हा
तुम्ही
आणि मग
नाही बरं, नाही जायचं. आता किती बी पाणी लावा पण नाही जायचं आता.
पाणी लावायचं नाही. ऐक ना,
नाही, मला नाही ऐकायचं.
मग त्यांची तुला कोंबडं कोण आहे?
हे तुम्हाला कळायला पाहिजे होतं ना आधी. मग
अरे मग तो सांगितलं नाही तसं.
आधी चला म्हणलं होतं ना मग.
मग चालेल
नाही, मला नाही जायचं आता.
चल ना.
नाही जायचं.
अरे एवढी बरं ऐक की माझं.
तुम्ही ऐकलं का माझं कधी?
मग मी ऐकत नाही होय. कधी ऐकतो?
नाही, आता नाही जायचं.
इतके दिवस प्रेम केलं काय? हा
कुणी करतं मग त्यात काय एवढं, पण नाही जायचं आता.
मग इतके दिवस जीव लावलेला का गेली सर? हा मग एखाद्या चुकत असतं, त्याचं काय असतं?
कशाला चूक करायची मग आधी?
हा
नाही बरं, नाही जायचं आता.
चल की.
नाही जायचं, नाही जायचं,
अरे तुला त्या दिवशी फिरायला नेलं ते बी गेली विसरून. एखाद्या बार काय होतं रे? ऐक
नाही जायचं.
चल ना, त्यांनी कोंबडा शिजून ठेवला, गार होईन डबल, काय उपयोग आहे
काय नाही, मी फोन करून सांगते आम्हाला नाही यायचं म्हणून.
ना?
त्यात काय एवढं नाही, मी सांगते फोन करून.
आपण त्यांनी किती प्रेमाने बोलिलंय,
मी आधी मग मी प्रेमाने सांगितलं होतं,
प्रेमाने सांगितलं, पण आता मला काय माहित.
मग आता माहित नाही ना, मग आता विषय सोडून द्या. नाही जायचं आता, नाही जायचं, नाही जायचं, नाही जायचं मला.
अरे ऐक की, चल ना. अरे आपली गाडी गाडी आणली आता, मोठी नवी गाडी.
मानेनच का मला काय करायचं? नाही जायचं आता.
मग तू येते की नाही? मग तू तुला साडी पण घेतो नाही.
नग आहे मला साडी, मला नाही काय पाहिजे तुमचं.
अरे भारी घेऊन ना तसली चमकीची.
नग मला हाय सगळं आहे मला, माझ्या मायबापाने दिलंय मला, ग बसा.
हा आणि मी घेतली नव्हती का मग?
पण नाही जायचं बरं, नाही जायचं,
ऐक ऐक, चल. चल की, परत मी येणार नाही बरं का मग.
नाही बरं यायचं.
परत जाणार येणार नाही म्हणलं तो डबल बोलल्यावर मी चाल.
पण तुम्हाला राहावं लागेल तिथं आजचा दिवस मुक्काम. रात्री कोंबडा आहे, आता नाही.
असं बस मग लाडाचा जावाई चाललाय सासरवाडीला. नमस्कार मंडळी,
तुम्हाला तर माहितीच आहे आपलं चॅनल ऍक्टर Amol Garje.
चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला लाईक करा.
चॅनलला कॉमेंट करा.
कोपऱ्यातील बेल पण वाजवा.
आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. धन्यवाद.
धन्यवाद.